वैराग पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बलभीम लोखंडे, उपाध्यक्षपदी रामदास पवार यांची निवड. वैराग पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सकाळचे पत्रकार बलभीम लोखंडे तर उपाध्यक्षपदी रामदास पवार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. वैराग तालुका बार्शी येथे शुक्रवारी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ पत्रकार भागवत वाघ यांच्या अध्यक्षतेखाली वैराग पत्रकार संघाच्या विविध पद पदाधिकाऱ्यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पत्रकार संघाची अन्य कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सचिव भागवत वाघ, खजिनदार राहुल दळवी, सहसचिव काशीनाथ क्षीरसागर, प्रसिद्ध प्रमुख अण्णासाहेब कुरुलकर, संघटक कालिदास देवकते, सदस्य सुजित काकडे आदींची निवड करण्यात आली आहे. यावेळी इतर पत्रकार बांधव उपस्थित होते. वैराग ग्रामीण पत्रकार संघाच्या निवडी जाहीर झाल्यानंतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत पत्रकारांचे विविध प्रश्न सोडवणे, सामाजिक उपक्रम राबवणे आदी विषयावरती चर्चा झाली. Bureau report, P K News, Vairag.